NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या श्री शनैश्वर मंदिर शनी दरबार माळवाडा भाळवणी या ठिकाणी शनी अमावस्यानिमित्त शनैश्वर मंदिरामध्ये श्री शनैश्वर रुद्राभिषेक व तेलाभिषेक सोहळा पार पडला. यावेळी हरिभक्त परायण यशवंत महाराज थोरात ढवळपुरी यांच्या सुश्राव्य अशी कीर्तन सेवा पार पडली. त्यानंतर नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते सर यांच्या हस्ते शनिदेवाची महाआरती करण्यात आली आणि महाआरतीनंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा दिलीपराव भालसिंग, राज्य सदस्य भाजपा विश्वनाथ कोरडे, माननीय तालुका अध्यक्ष भाजपा वसंतराव चेडे, पारनेर तालुका अध्यक्ष भाजपा राहुल पाटील शिंदे, जिल्हा कोषाध्यक्ष भाजपा दादासाहेब बोठे, माजी नगराध्यक्ष पारनेर विजय सदाशिव औटी, आदर्श गाव भाळवणीच्या विद्यमान सरपंच सौ लीलाबाई रोहकले, उपसरपंच आप्पादादा रोहकले, हंगेगावच्या उपसरपंच सौ मायाताई साळवे, देवेंद्र गावडे, अरुणराव आंधळे पाटील प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते. त्यावेळी गीताराम निमसे, उदय मेघवाल यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाऊसाहेब चेमटे यांच्या वतीने साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आली. नंदकुमार चेमटे यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांना पिण्याचे पाणी मोफत देण्यात आले. मंडप गोविंद शेठ कुंभकर्ण यांचे नियोजन होते. यावेळी रमेश रोहकले, ॲडव्होकेट संदीप रोहकले, जगदीश आंबेडकर, सुजित आंबेडकर, डॉक्टर अभिजित रोहकले, संतोष रोहकले, मारुती रोहकले, बाबासाहेब डोळस, निलेश डोळस यांनी नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PY Rohkale, Sandeep Thube यांनी केले. शनैश्वर रुद्राभिषेक व तेलाभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आज भाळवणी या ठिकाणी हे शनैश्वराचं देवस्थान आज खऱ्या अर्थाने विकसित झाले आहे आणि त्याच्या आज आरतीच्या निमित्ताने या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. माझ्या समवेत भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष राहुल पाटील शिंदे, जिल्हाध्यक्ष दिलीपराव भालसिंग आणि आमच्या बरेचसे सहकारी या ठिकाणी आज उपस्थित झाले. रघुनाथ आंबेडकर आणि त्यांच्या आंबेडकर परिवारांना आणि गावातील या ठिकाणचे काही भाविक यांनी सगळ्यांनी या ठिकाणी हे देवस्थान खऱ्या अर्थानं विकसित केले, काहीतरी अनुभूती त्यांना निश्चितपणे आलेली आहे आणि त्या अनुभूतीच्या माध्यमातून शनीचं या ठिकाणी प्रतिष्ठापना त्या ठिकाणी मूर्तीची झालेली आहे आणि ही मूर्ती जवळपास शनी शिंगणापूरच्या मूर्तीची साम्य दर्शवणारी ही मूर्ती आहे आणि निश्चितपणे शनी शिंगणापूरला या ठिकाणी जाऊन दर्शन घेतल्यानंतर जे समाधान मिळतं ते समाधान आज या शनी मंदिरात देखील आपल्याला मिळतं. शनी अभिषेक केल्याचं पुण्य निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला मिळतं आहे आणि म्हणून भविष्यामध्ये हे क्षेत्र निश्चितपणे अतिशय नावारूपाला येईल आणि या क्षेत्राचं महात्म्य परिसरामध्ये नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये देखील याचं महात्म्य निश्चितपणे भविष्यात वाढेल, अशा प्रकारची मला अपेक्षा आहे.